तर हा खूप जुना टेम्पल आहे. तर आता आपण इथे चाललोय, तर आता बघूयात पुढे, तुम्हाला दाखवते आतमध्ये गेल्यावर. So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आपण आलेलो आहे अंबरनाथमध्ये. अंबरनाथमध्येच ऍक्च्युली आपण राहतो, पण अंबरनाथच्या प्राचीन शिवकालीन मंदिरामध्ये आपण आलेलो आहे. सो या साईडला माझ्या मागे इथे मंदिर आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि एवढी प्रचंड गर्दी दिसते ना आपल्याला, लांबपासून रांगा आहेत एकदम. पण आपण आता शॉर्टकट मधनं इकडे आपल्याला माहिती आहे, तर आपण इकडनं जाणार आहोत. तर चला माझ्यासोबत आपण जाऊया. लाईन बघा किती मोठी लाईन आहे, लांब पासून लाईन एवढी लागलेली आहे दर्शनासाठी. किती मोठी लाईन लागलेली आहे आणि खूप लोक बाहेरून कुठून कुठून येतात व्हिजिट करायला शिव मंदिरला. ते मंदिर आहे तिथे, पण गर्दी बघून वाटत. आणि आपल्या इथे आतमध्ये मंदिर आहे या साईडला. तर फुल भीड झाली आहे ना. हे बो बाबा बाबा बाबा, काय खरं नाही. Happy new year two thousand twenty four. गर्दी बघू शकता किती आहे गाईस. तुम्हाला बाहेरून दाखवले, तिथून तिथपासून लाईन आहे, पण आम्ही व्ही I P entry घेतलेली आहे आणि आलोय आतमध्ये. आपण एक राऊंड फिरून बघूयात, दाखवूया. असं बघा प्राचीन कालीन मंदिर बांधलेलं आहे, एकदम जुन्या काळातलं आहे. मधून चल ना मग बाहेरून कशाला आतमध्ये जाणं पॉसिबल नाही आहे, कारण बंद केलेलं आहे आणि रांगा तर एवढ्या खूप जास्त आहेत की आतमध्ये जाऊ शकत नाही. सो आपण पुढे जाऊन बघू.
इथून मेन एंट्रन्स आहे, पहिला मेन एंट्रन्स इथून आहे. गेट सगळीकडे रांगाच रांगा आहेत, व्यवस्थित काही समजत नाही, पण चल. तुम्ही बघितलंच प्राचीन शिवकालीन मंदिर कसं होतं ते तुम्हाला दाखवलं मी. तिथलं जास्त डिटेलमध्ये दाखवता नाही आलं, पण शॉर्टमध्ये जेवढं मला दाखवता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं. आणि आता अजून एक प्लॅनिंग आपला झालेला आहे, हर्षाली आणि मी जाणार आहे कुठे तर बिंगो सर्कसला. तर तिकडे जाऊन काय करणार आहे, कसं काय होतं तुम्हाला दाखवते. तर पुढे अजून कंटिन्यू राहा, अजून पुढे काय इंटरेस्टिंग आहे तर तुम्ही स्टे ट्यून राहा आणि बघा पुढे काय होतं ते. सो आता आपण जाऊया. सो जाताना तुम्हाला भेटते. चला गाईज, आता मी रेडी झालेली आहे, आता मी निघाले जायला. आता मी तिला घेते अर्ध्या रस्त्यात आणि मग आपण पुढे भेटू. चला चला. तर गाईज आता आलेली हर्षाली, आता आपण जाऊयात.
हिने खूप वेट करायला लावलं मला.
टाइम आहे
मी पंधरा वीस मिनिटं इकडे उभी राहिली, मग अक्षरशः घरी गेली फोन कर.
आहे आता चार वाजताच आहे ना?
चारचं मला नाही माहित, चारचं आहे.
चल चारचा आहे. गाईज आता इथे आम्ही आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे, तिकीट घेतलेलं आहे, तिकीट आता देतो इथे. आता जाऊयात आतमध्ये, बघूयात काय आहे ते, तुम्हाला दाखवते. कस तर याच्या आधी पण मी आली होते, पण अजून तेव्हा काय मला एवढं आवडलं नव्हतं, पण आता बघूयात सेकंड टाइम आली एक्सप्लोअर करायला, तुम्हाला पण दाखवते कसं काय होतंय ते. तो देना भैया.
बघा हे पॉपकॉर्न
अच्छा है क्या ये? कितने का? बाई का तू भारी कमवायला घेतले धर.
एम आर पी है मैडम बीस रुपये इसका।
ठीक है चलो दे दो.
और क्या दूँ?
बोलतो त्याला, तू भारी कमवायला निघलाय.
तर इथे सर्कस स्टार्ट झालेली आहे. इथे ही पोरगी डान्स करते आणि इथे एक जोकर आहे, जोक्सतोय, आणि हा पण इकडे नाचतोय.
कोण नाचतंय ते?
पूर्ण खाली आहे. आम्हीच आलो दोघी जणी बघायला बस. हे ये गुलसिता हमारा हमारा सारे जहां से अच्छा.
चक्कर नाही का या लोकांना?
जो माणूस गोल गोल फिरतो तिला खालचा.
ओ, मी बघितलंच नाही. चक्कर येईल ना बाबा तिला. इथं आम्हाला भेटली छोटीशी बेबी,
बिंगो सर्कस रोजाना तीन शो में दिखाया
खा
ती पण एन्जॉय करते
जाता है.
खा
आम्हाला.
पहला शो दिन में एक बजे, दूसरा चार बजे.
पॉपकॉर्न खा.
वैतागला तो.
वैतागल्यावानी करायला लागलाय.
पाणी पिऊन पिऊन थुकतोय, पाणी पिऊन पिऊन थुकतोय शिग. तर काही सर्कस बघतोय बघतोय पण थोडं बोर व्हायला लागले आता. नुसत्या पोरी नाचतात आहेत बस, बाकी काय करत नाही. तुम्हाला म्हणजे जर सर्कस पैसे द्यायचे नसतील तर तुम्ही आमच्या ब्लॉग थ्रू बघा, फुकट बघा. तर गाईज सर्कस बघता बघता मधी मधी लाईट जाते, <laughs> मध्ये दोन टाइम लाईट गेली, लगेच शांत, आता परत आली. त्यापेक्षा कुठेतरी दुसरीकडं,
हा ना, दुसरीकडे कुठेतरी गेलो असतो तर ते परवडलं असतं. बोर होतंय, आम्ही विचार करतोय आता घरी जावं, तसं पण आता अर्धा तासच बाकी आहे, तर आम्ही निघू घरी जायला.
काय नाही, थोडस असं कोणी बघितलं नसेल तर या बघायला, टाइमपास करा आणि जा घरी. सेकंड टाइम यायची गरज नाही. मी आले, तुम्ही नका येऊ.
A few moments later.
Pack up, चलो गो होम. आता चाललेलो आहे घरी, थोडं फोटोज काढतो आणि जातो. चला ब्लॉग. तर गाईज या तुम्हाला दाखव. चला सर्व खातोय आणि जातो घरी. चला तर गाईज मी घरी आलेली आहे. तर आज तुम्हाला एक रेसिपी पण बनवून दाखवते मी कोणती तरी, बघूयात आता. एक रेसिपी बनवते. आणि आमची ताई इथं आहे,
गाईस, मी एकटी एकटी जाऊन आली.
क्लास क्लासवर आली.
हिने मला सांगितलं पण नाही की मी चालले का काय का.
तिचा अभ्यास आहे, स्टडी इम्पॉर्टंट आहे.
अच्छा अच्छा अच्छा. ही काय बोलली दुपारी, आपण कसला कोरियन नूडल्सचा चॅलेंज करू का काहीतरी बोलली, काय बोलली
करू करू नेक्स्ट ब्लॉग येईल, आपण कोरियन नूडल्स ट्राय करू आपण.
असं मला बोलली. आता मला काय माहिती की अं, इकडे जाणार आहे. मला वाटलं कोरियन नूडल्सचा काहीतरी चॅलेंज करणार आहे असं वाटलं मला.
ठीक आहे, आपण नेक्स्ट ब्लॉग कोरियन नूडल्स बघू, आपण ट्राय करू कसे लागतात.
पण असं थोडी असतो का, असं कुठे असतो का?
आणि ठीक आहे, चल आता आपण आता थोडं जाते मम्मीला घेऊन आणि एक रेसिपी बनवूया आज. चालून आता मम्मीला बरं नाही वाटत ना, मम्मी हातपाय दुखतात मम्मीचे. तर चला डॉक्टरकडे घेऊन. गाईज मम्मीला डॉक्टरकडे घेऊन आलोय आता, पेशंट झाले.
एवढ्या गोळ्या खा आता, खायला कंटाळा करू नको. चलो तुम्हाला मी बोलली होती मी एक रेसिपी बनवून दाखवते, तर आता जेवण बनवायला घेतलंच आहे, तर मी तुम्हाला अंडा कढीची रेसिपी बनवून दाखवते. माझ्या स्टाईलने मी कशी बनवते तुम्हाला सांगते. तर मी इकडे अंडे उकडून घेतलेले आहेत आणि इथे मी वाटण बनवून घेणार आहे. याची पेस्ट आहे, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक, तीन मिरच्या आणि थोडे लसूण घेतलेले. तर याची पेस्ट करून घेते आणि मग पुढे तुम्हाला सांगते. ओके, बघा मी इथे वाटण बनवून घेतलेली, अशी पेस्ट झाली याच्यामध्ये. तर इथे अंडी उकडलेली आहेत मी, पाच अंडी आमच्या ह्याच्याप्रमाणे. तर काय करायचं आहे, मी काटा चम्मच घेतलाय, तर ह्याला ना असे होल करून घ्यायचे काटा चम्मचने, किंवा त्याला असे आपण टोचे मारून घ्यायचे. म्हणजे कसं माहिती आहे का, आपण बनवू ना जे पण म्हणजे भाजी बनवू ना तर त्याच्यामध्ये हे जाईल. आपण अख्खी अंडी ठेवणार आहेत. कोण कोण लोक असे कट पण करतात उभे, पण आपल्याला जर थोडंसं ग्रेव्ही पाहिजे असेल, रस्सा पाहिजे असेल तर योग बाहेर येईल, म्हणून मी हे अशी पद्धत करते. ओके चला, आणि इथे मी कांदे घेतलेले आहेत तीन, ते पण मी कट करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर गाईस आता मी एक टोप ठेवलेलं आहे, म्हणजे हे कढईसारखं छोटंसं, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि ह्याला आपण टोचे मारून घेतलेले ना, तर हे आता आपल्याला तेलात फ्राय करायचं. तर हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, असं असं ब्राऊन करून घ्यायचं, म्हणजे आता कोटिंग आहे ना जी बाहेरची, ती अशी थोडी क्रिस्पी होईल, बरोबर, अशी अशी क्रिस्पी होईल, खाताना छान लागेल. हे बघा, हे अशा प्रकारे थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत मी. ओके, आता हे फ्राय करून झाले की आपण लगेचच फोडणी देऊ. ओके, आता इथे तेल गरम करत ठेवलंय मी. तेल गरम झालं त्याच्यामध्ये टाकते मी तेजपत्ता टाकणार आहे आणि टाकते कांदा. तो आपल्याला चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. ओके, आता कांदा आपला फ्राय झालेला आहे. मी याच्यामध्ये टाकते हळद, हळद टाकलेली आहे. नंतर टाकते मी याच्यामध्ये एक चमचा मसाला, माझ्या अंदाजेनुसार टाकलेला आहे. नंतर मी याच्यामध्ये टाकते हे वाटण बनवलेलं, मिक्स करून घ्यायचंय. आता मीठ ते ऍड करते, हे अंडा मसाल्याचं पॅकेट आहे एव्हरेस्टचं, ते टाकते.
चांगलं झालेलं आहे आपला मसाला रेडी. याच्यामध्ये मी अंडी टाकते. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. तर अशा प्रकारे याला उकळी आलेली आहे, तर मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? साधी सोपी एकदम, सगळेच बनवतात तसे, असे पण तुम्ही बनवत असेल. तर ही माझ्या पद्धतीने एक तुम्हाला रेसिपी दाखवायची म्हणून मी दाखवली. आणि इथं आमची मांजर बसले, तुम्हाला दाखवते बघ, मम्मीची फेवरेट मांजर. हाय बोल, हाय बोल, हाय कर, हाय कर, नाही करत, झालं. चला तर गाईस, आज तुम्ही बघितलंच, मी तुम्हाला दाखवलं आहे प्राचीन शिवकालीन मंदिर दाखवलं, परत आज सर्कसला गेलो ते दाखवलं, परत आज एक छोटी रेसिपी दाखवली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. So bye.